तसा तो आवाज आपण काढायचा. त्याच्याने काय होतं, नंतर काढायचा मी सांगेल तेव्हा. त्याच्याने काय होतं, तर आपलं संपूर्ण लक्ष त्या नादाकडे जातं, त्या आवाजाकडे जातं आणि मग मनाची एकाग्रता लागते. म्हणून असा भ्रामरी प्राणायाम, मनाच्या एकाग्रतेसाठी त्या प्राणायामाचा अभ्यास. आणि विद्यार्थ्यांना काय एकाग्रता आवश्यक असतेच. आपण वाचलं तरी आपल्या लक्षात राहत नाही, परत विसरून जातो. म्हणून मग अशा भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास जर कधी केला, भ्रामरी प्राणायाम ओंकाराचंच एक आवर्तन आहे. आणि म्हणून अशा भ्रामरीच्या अभ्यासाने आपला IQ level वाढते, इंटेलिजन्स क्वेश्चन जो आहे तो वाढतो आणि IQ वाढलेला सगळ्यांना चांगलाच आहे. म्हणून अशा भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास विद्यार्थ्यांसाठी खूप उत्तम. विद्यार्थ्यांनी दररोज शाळेमध्ये 11 वेळेला भ्रामरी प्राणायामाचं आवर्तन करायचं. एक वर्षानंतर आपली बुद्धिमत्ता वाढलेली असेल, ती काही लगेच वाढणार नाही, आज केलेली सायंकाळी वाढेल. एक वर्षभर साधना करायची. तर असा भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास आपण करणार आहात. मग त्या भ्रामरी प्राणायामाच्या अभ्यासामध्ये फक्त भरपूर श्वास घ्यायचा, छाती भरून श्वास घ्यायचा आणि आवाज करत श्वास सोडायचा. आवाज करताना डोळे पण बंद ठेवायचे, तोंड पण बंद ठेवायचं. या गतीने आपण श्वास सोडत राहायचा आणि श्वास घेताना भरपूर श्वास घेत राहायचा. ठीक आहे. पाठीचे स्नायू सरळ, मान सरळ, पद्मासन, दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा, दोन्ही हाताची ज्ञानमुद्रा करा. सावकाश भरपूर श्वास घ्या, आवाज करत श्वास सोडा. भरपूर श्वास घ्या, आवाज करत श्वास सोडा. भरपूर श्वास घ्या, आवाज करत श्वास सोडा. डोळे बंद ठेवा. भरपूर श्वास घ्या, आवाज करत श्वास सोडा. भरपूर श्वास घ्या, आवाज करत श्वास सोडा. डोळे बंद ठेवा. आवर्तन पूर्ण करा. डोळे बंदच असू द्या. डोळे बंद ठेवा. पुढील सूचने मिळेपर्यंत डोळे उघडू नका. डोळे बंद. भ्रामरी प्राणायामाचा अभ्यास संपलेला आहे. पाठीचे स्नायू सरळ, मान.